वसमत इथं नाभिक समाजाच्या वतीनं संत सेना महाराज यांची पुण्यतिथी साजरी. वसमत येथील नाभिक समाजाच्या वतीनं दिनांक 30 ऑगस्ट रोजी संत सेना महाराजांची पुण्यतिथी निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. सकाळी अभिषेक आणि त्यानंतर शहराच्या मुख्य मार्गानं पालखी सोहळा यासह महाप्रसाद आदींचं आयोजन समाज बांधवांच्या वतीनं करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे आमदार राजूभैया नवघरे यांनी या कार्यक्रमाला भेट दिली. या कार्यक्रमाची सांगता भजन, पूजन आणि महाप्रसादानं करण्यात आली. यावेळी नाभिक समाजातील सर्व समाज बांधव, महिला यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
श्री संत सेना महाराज की जय. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वसमत शहरामध्ये श्री संत सेना महाराजाची भव्य असे पालखीच्या दिंडीच्या गजरामध्ये मिरवणूक निघालेली आहे. सर्व समाज बांधवांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि आजच्या या कार्यक्रमानिमित्त अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित करून वसमत शहराच्या प्रमुख मार्गावरून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आलेली आहे. संत सेना महाराज की, संत सेना महाराज की. MAHARASHTRA नाभिक महामंडळाचा, MAHARASHTRA नाभिक महामंडळाचा.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, हिंगोली, NTV news Marathi.